आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी बीडमधून. बीडमध्ये धनंजय मुंडे समर्थक आक्रमक झालेले आहेत. जरांगे आणि सुरेश धस यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. बजरंग सोनावणे, संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात सुद्धा गुन्हे दाखल करण्याची मागणी ही करण्यात आली आहे. तर अंजली दमानियांवरही गुन्हे दाखल करण्याची मागणी मुंडे समर्थकांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, सोनावणे, संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी मुंडे समर्थक हे आक्रमक झालेत. तर बीडमध्ये धनंजय मुंडे समर्थक आक्रमक झालेले आहेत आणि यांनी जरांगे, सुरेश धस यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. सोबतच अंजली दमानिया, खासदार बजरंग सोनावणे, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावरही गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेत. उद्धव, नेमकं काय घडलेलं आहे, नेमका काय प्रकार आहे?
नक्कीच सर, परभणीमध्ये ज्या पद्धतीने सर्व नेत्यांनी असेल, मनोज जरांगे पाटील असतील, त्याचबरोबर सुरेश धस असतील, बजरंग सोनवणे असतील आणि संदीप क्षीरसागर असतील, यांनी जे भाषण केले त्यामध्ये दोन समाजात तेढ निर्माण होईल असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि जे तेढ निर्माण होणारे वादग्रस्त वक्तव्य आहे त्यांच्यावर कारवाईची मागणी एकंदरीत या सगळ्या समर्थकांनी केलेली आहे. त्याचबरोबर अंजली दमानिया आहेत जे की एका समाजाला टार्गेट करण्याचं काम करतायत, यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची जी मागणी आहे त्या आंदोलकांनी केलेली आहे. मागच्या काही तासापासून हे आंदोलन जे आहे ते शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. ठिय्या मांडून हे सगळे आंदोलक या पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेले आहेत. आक्रमक आंदोलन का करणारे हे सगळे लोक आहेत आणि जोपर्यंत या सगळ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण हे ठिय्या आंदोलन जे आहे ते सोडणार नसल्याची भूमिका या सगळ्या आंदोलकांची आहे.
जी
आता दहा वाजलेत रात्रीचे, तरी देखील आंदोलक जे आहेत ते पोलीस स्टेशनच्या दारातच ठिय्या मांडून आहेत. गंभीर स्वरूपाची परिस्थिती सध्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला बघायला मिळतेय.
जी
मात्र पोलिसांकडून सांगितलं त्या या आंदोलकांना आश्वासन देण्यात आले की लवकरच या तुमच्या मागणीचा आम्ही गांभीर्याने विचार करू आणि तुमची जी काही मागणी आहे त्या सगळ्या संदर्भाची मागणीचा विचार आम्ही या ठिकाणी करणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे हे आंदोलक थोडे आता आश्वस्त आहेत, मात्र आंदोलन अजूनपर्यंत सुरूच आहे.
ठीक आहे,
जगदीश सर.
धन्यवाद उद्धव दिलेल्या माहितीबद्दल.